नमस्कार, मी Sandhya Desai (SD पंचम) ह्या युट्यूब चॅनलवरील देहदेवाचे मंदिर या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला ह्या शुभेच्छा घेऊन येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. प्रेम आणि आनंद द्विगुणित करणारा, मनातील रुसवे फुगवे राग दूर करून इतरांना क्षमा करणारा आणि प्रेमाने आणि आनंदाने पुन्हा एकत्र करणारा सण म्हणजेच मकर संक्रांती. मंगळवारी 14 जानेवारी 2025 ला साजरा होणारा सुगीचा सण म्हणजे मकर संक्रांती. त्याचप्रमाणे मकर संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करणे. परंतु एकूण 12 राशी आहेत आणि प्रत्येक महिन्याला सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. असे असताना या महिन्यातील सूर्याचा एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करणे याला एवढे महत्त्व काय आहे? एवढेच नाही तर याला सणाचे महत्त्व दिले गेले आहे. दुसरे म्हणजे ह्या सणाला मकर संक्रांती असे का ओळखले जाते, मकर संक्रांती असे नाव का ठेवले गेले? त्याचप्रमाणे कोणत्याही शुभ कार्यामध्ये पूजाविधीमध्ये काळा रंग आपण वर्ज्य मानतो, काळ्या रंगाला अशुभ मानले जाते, परंतु मकर संक्रांतीच्या पूजेला आपण काळा रंग वापरतो. विशेषतः आम्ही महाराष्ट्रीयन स्त्रिया मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये काळ्या रंगाची साडी वापरतो, काळ्या रंगाची साडी परिधान करून पूजा करतो. याचे कारण काय आहे याबाबतची माहिती या व्हिडिओमधून घेऊया. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे पौष महिन्यामध्ये येणारा हा सण, यामध्ये सूर्याचे 21 ते 22 डिसेंबरच्या दरम्यान उत्तरायण चालू झालेले असते आणि 14 जानेवारीला सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. ज्यावेळी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या मकर राशीमध्ये केलेल्या प्रवेशाला चिन्हांकित केले जाते आणि ह्याला मकर असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे 21 ते 22 डिसेंबरच्या दरम्यान चालू झालेली सूर्याची हालचाल म्हणजे सूर्याचे संक्रमण चालू झालेले असते, सूर्याची हालचाल चालू झालेली असते. ह्या संक्रमणाला संक्रांती असा शब्द आहे, म्हणून संस्कृतमध्ये याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. तर सूर्याच्या ह्या संक्रमणाला, मकर संक्रांतीला एवढे महत्त्व का, याला सणाचे महत्त्व का दिले गेले? याचे कारण सूर्याचे उत्तरायण चालू होणे म्हणजे सूर्याचे दक्षिण यानातून उत्तर दिशेकडे प्रवास सुरू होणे. सूर्याचे उत्तर दिशेकडे प्रवास सुरू होणे हे हिंदू परंपरेनुसार अतिशय शुभ मानले जाते. या दिवसापासून दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. वाढत गेलेली थंडी म्हणजे टोकाला पोहोचलेली थंडी हळूहळू कमी होते, समाप्त होते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते. याचे प्रतीक म्हणून मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी पिकाची कापणी सुरू झालेली असते.
वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांमुळे घरामध्ये धनधान्याची समृद्धी आलेली असते, विपुलता झालेली असते. त्यामुळे समृद्धीचे स्वागत करणारा सण म्हणजे मकर संक्रांत. त्यामुळे शेतकरी बांधव आपल्याला धनधान्याची समृद्धी मिळाल्यामुळे पृथ्वीचे, निसर्गाचे आणि सूर्याचे आभार मानण्यासाठी मकर संक्रांती हा सण साजरा करतात. शेतकऱ्यांसाठी नवीन पिकाच्या आगमनाचे प्रतीक म्हणजे मकर संक्रांती. हा सण मुख्यत्वे करून 3 दिवस साजरा केला जातो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. मकर संक्रांतीला स्नान आणि दान याप्रमाणे मकर संक्रांती साजरी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. त्याबाबतची माहिती आपण घेऊया. मकर संक्रांती हा मुख्यत्वे करून सूर्यदेवाला समर्पित करणारा सण म्हणून ओळखले जाते. यामध्ये सर्वप्रथम स्नान केले जाते. यामध्ये गंगा स्नानाला महत्त्व दिले आहे. त्याप्रमाणे गंगा नदी, समुद्र, तीर्थक्षेत्र या ठिकाणी स्नान करणे हे अतिशय पवित्र मानले जाते. त्याप्रमाणे स्नान करून घरच्या देवाला आणि जवळच्या मंदिरातील देवाला तीळ आणि तांदूळ अर्पण करणे शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूर्यदेवाची पूजा ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. याप्रमाणे सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे, अर्घ्य देणे म्हणजे जल अर्पण करणे हा सर्वात शुभदायक आणि पुण्यदायक असा विधी मानला जातो. एका तांब्यामध्ये पाणी, अक्षता, लाल चंदन आणि लाल पुष्प घालून तांबणामध्ये दीप पेटवून सूर्यदेवतेला दीप सूर्यदेवतेचा अतिशय प्रभावशाली आणि शक्तिशाली असा वैदिक मंत्र म्हणजे ओम भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. ओम भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात हा वैदिक मंत्र म्हणून सूर्यदेवतेला अर्घ्य अर्पण करणे म्हणजेच जल अर्पण करणे हा अतिशय पुण्यप्रद असा विधी मानला जातो. हा मंत्र जर आपल्याला सहजपणे येत नसेल तर ओम सूर्याय नमः हा अगदी सहजपणे येणारा मंत्र म्हणून आपण सूर्यदेवतेला जल अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे सूर्यदेवतेच्या पूजेमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी जल अर्पण करणे याचबरोबर सूर्यदेवतेला तीळ अर्पण करणे हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विधी मानला जातो. त्याचे कारण काय आहे याबाबतची माहिती घेऊया. पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांती संबंधित सूर्यदेव आणि शनिदेव यांच्याशी संबंधित कथा सांगितली जाते. सूर्यदेव यांचा पुत्र शनिदेव यांचे एकमेकांशी संबंध चांगले नव्हते, परंतु काही काळानंतर सूर्यदेव आपला पुत्र शनिदेव याला भेटायला गेले. त्यावेळी शनिदेवाने आपल्या पित्याला म्हणजे सूर्यदेवाला तीळ अर्पण केले आणि तिळाने सूर्यदेवाची पूजा केली.
त्यामुळे शनिदेवावर सूर्यदेव अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांनी शनिदेवाला क्षमा केली. त्यांनी शनिदेवाला आशीर्वाद दिला की तो मकर राशीमध्ये प्रवेश करेल त्यावेळी तुझे घर धनधान्याने समृद्ध होईल. संक्रांती दिवशी सूर्याला तीळ अर्पण केले जातात, तीळ वाहिले जातात आणि त्याचप्रमाणे मकर संक्रांती दिवशी मंदिरात जाऊन देवी देवतांची पूजा करून शनीला काळे तीळ अर्पण करणे, तीळ तेल वाहणे आणि त्याचप्रमाणे भटजींना दक्षिणा देऊन काळ्या रंगाचे ब्लँकेट एखाद्या गरीब व्यक्तीला, गरजूला दान करणे हे सुद्धा पवित्र मानले जाते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये काळ्या रंगाचे वस्त्र का परिधान केले जाते? विशेषतः स्त्रिया काळ्या रंगाची साडी परिधान करून मकर संक्रांतीची पूजा का करतात? यामागे असे कारण सांगितले जाते, सूर्यदेव आणि शनिदेवाच्या या कथेप्रमाणे सूर्याची पत्नी छाया ही सुद्धा आनंदी आणि समाधानी झाली. त्यामुळे छायेचा रंग काळा असल्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया काळी साडी नेसून सूर्यदेवतेची प्रार्थना करतात, पूजा करतात. बाहेर वातावरणामध्ये थंडी असल्यामुळे थंडीपासून संरक्षण करणारा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि आपल्या शरीराला उष्णता देतो. त्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. त्यामध्ये सुगड पूजून सूर्यदेवतेची प्रार्थना करतात, पूजा करतात. सूर्याची ही उत्तरेकडे होणारी वाटचाल ही आपल्यासाठी यशप्राप्तीकडे नेणारी, त्याचप्रमाणे आनंदाची देवाणघेवाण करणारी सुगडाची पूजा करतात. सुगड म्हणजे सुगडीत घट. शेतकऱ्यांप्रमाणेच कुंभाराने आपल्या हाताने बनवलेले घट यामध्ये शेतामध्ये पिकलेल्या धनधान्याने भरून या घटाची पूजा केली जाते. यामध्ये ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, हरभरा, गव्हाच्या लोंब्या आणि त्याचप्रमाणे तिळगुळाचे लाडू म्हणजे तिळाची स्निग्धता आणि गुळाची उष्णता निर्माण करणारे पौष्टिक असे तिळाचे लाडू आणि हळदी कुंकूने सजवून हा घट प्रत्येकाच्या परंपरेप्रमाणे, प्रत्येकाच्या प्रांताप्रमाणे सुगडाच्या पूजेचा प्रकार थोड्याफार फरकाने वेगवेगळा असतो. काही ठिकाणी काळ्या रंगाच्या मातीचे तर काही ठिकाणी लाल रंगाच्या मातीची सुगड पूजली जातात. यामध्ये 5 सुगडे पूजली जातात किंवा एका सुगडाची जोडी पूजली जाते. तर याप्रमाणे स्त्रिया या सुगडाची पूजा केल्यानंतर देवी देवतांना तिळाचे लाडू अर्पण करतात आणि त्यानंतर घरातील माणसांना आणि इतरांना तिळाचे लाडू वाटतात आणि आपापसातील गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांतीचा सण म्हणजे हळदी कुंकूचा सण विशेषतः महाराष्ट्रामध्ये सुगड पूजा आणि हळदी कुंकूची देवाणघेवाण एखादे वाण स्वरूपामध्ये भेटवस्तू देऊन मैत्रिणींना, नातेवाईकांना एकमेकांच्या घरी बोलून संस्कृतीचा गाभा सांभाळणारा सण म्हणजे मकर संक्रांती हा आनंदाने आणि उत्सवाने साजरा केला जातो.
मकर संक्रांती दिवशी खास करून पतंग उडविली जातात. याचे कारण म्हणजे ऋतू बदलण्याचा, नवीन ऋतूची चाहूल घेऊन येणारा हा सण, नवीन हंगामातील तेजस्वी सूर्यप्रकाशाचे स्वागत, नकारात्मकता सोडून जाण्याचे आणि सकारात्मकतेचे स्वागत करणारा आनंद लुटण्याचा हा सण म्हणून मकर संक्रांतीमध्ये पतंग उडविले जातात. आपल्या जीवनामध्ये आशेची किरण घेऊन आलेला हा सूर्योदय या आकाशातील पताकाप्रमाणे यशाची पताके गाठणारा असा हा आनंदाचा सण म्हणून मानला जातो. थोडक्यात चैतन्यपूर्ण परंपरेने भरलेला सण म्हणजे मकर संक्रांती. निसर्गाच्या देणगीचे, आशीर्वादाचे आभार मानणारा, त्याचप्रमाणे आपल्याबरोबरच इतरांमध्ये आनंद लुटणारा सण म्हणून हा सण साजरा केला जातो. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत पाळली जाते. किंक्रांत म्हणजे करीदिन. आता आपण किंक्रांत म्हणजे काय हे बघूया. आपण जर पंचांगामध्ये बघितलात तर पंचांगामध्ये अनेक भुजा असलेल्या देवीचे चित्र दिलेले असते आणि तेथे करीदिन असा शब्द नमूद केलेला असतो. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी देवीचे वाहन आणि तिने परिधान केलेल्या वस्त्राचा वेगवेगळा रंग असतो. या वर्षीच्या मकर संक्रांतीला देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. असे मानले जाते की मकर संक्रांतीला देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचा वापर मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये करू नये. यामागे कारण असे आहे, मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंक्रासुराचा वध केला, त्यामुळे मकर संक्रांतीचा दुसरा दिवस हा करीदिन म्हणून पाळला जातो आणि त्यामुळे देवीने परिधान केलेल्या वस्त्राचा जो रंग आहे त्या वस्त्राचा रंग मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये वर्ज्य केला जातो. त्याप्रमाणे यावर्षी देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र मकर संक्रांतीच्या यावर्षीच्या पूजेमध्ये वापरू नये. पिवळा रंग मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये वर्ज्य करावा असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे संक्रांत म्हणजे करीदिन हा शुभ कार्यासाठी, शुभ कामासाठी वर्ज्य मानला जातो. तसेच कोणत्याही लांबच्या प्रवासासाठी प्रस्थान करणे हे वर्ज्य मानले जाते. तर अशा प्रकारे नवीन वर्षाचे स्वागत करणारा हा पहिला सण मकर संक्रांती परस्परांमध्ये स्नेह आणि गोडी निर्माण करणारा, तिळाचे लाडू देऊन एकमेकांमधील नाते द्विगुणित करणारा असा हा मकर संक्रांतीचा सण. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.